पुण्यात गेल्या काही दिवसांपासून रुपाली विरुद्ध रुपाली असा एक वाद सुरू होता. खरं तर या संघर्षामध्ये MADHAVIKHANDALKAR नावाच्या एका महिलेने उडी घेतली आणि या सगळ्यामध्ये रुपाली पाटलांवर त्यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप सुद्धा केले. याच सगळ्या आरोपांच्या नंतर आता रुपाली पाटील ठोंबरे यांनी MADHAVIKHANDALKAR यांना दहा कोटींची अब्रू नुकसानीची नोटीस पाठवली आहे. या नोटीसीमध्ये नेमकं काय काय म्हटलंय आणि इथून पुढची कायदेशीर लढाई त्या नेमकी कशा लढणार आहेत हे सगळं जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, नोटीसीत नेमकं काय काय उल्लेख आहे आणि काय
मुळामध्ये जी मी अब्रू नुकसानीची दहा कोटीची नोटीस आणि दावा दाखल केलेला आहे तो असा आहे की माझ्याबद्दल माझी बदनामी सोशल मीडियावर त्या माधवी मा मंदार खंडाळकर नामक व्यक्तीने केली की जिचा माझ्याशी सहा वर्ष कोणताही संबंध नसताना अचानकपणे येऊन क्रिमिनल इंटेन्शननी, हेतू पुरस्परनी, इन्सल्टिंगनी, बदनामीनी जे कलम त्याच्यामध्ये बसतात त्याच्यामध्ये दहा कोटीची अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्यात आलेला आहे. मुळामध्ये या सगळ्या इंटायशल विषयामध्ये माधवी खंडाळकर कुठंच नव्हते, परंतु जे काही आठ दहा दिवस झाले माधवी खंडाळकर असेल किंवा प्रिया सूर्यवंशी पाटील असेल त्या दोघांच्या वादामध्ये दोघांच्याही गुन्हे एकमेकांवर दाखल आहेत, तो विषय वेगळा. हे सगळं प्रकरण जिथनं सुरू झालं ती आहे सोशल मीडियावरची फेसबुक पोस्ट. त्या पोस्टवरनं क्रिमिनल गुन्हे दाखल म्हणजे गुन्हा दाखल करणे आणि अब्रू नुकसानीची नोटीस पाठवून हा दावा दाखल करणे या दोन कारवाया तिच्यावर लिगल केलेल्या आहेत. याचा अर्थ असा की को सोशल मीडियावर कुणाबद्दलही हे जे सोशल विकृत आहे हे विनाकारण बदनामी करणारे, मानसिक त्रास देणारी पोस्ट करू शकत नाही आणि ते जे जे करतील त्यांच्यावर या कायद्याच्या अंतर्गत म्हणजे तीनशे एक्कावन्न असेल, तीनशे बावन्न असेल, या बदनामी असेल याच्या आणि सायबर ॲक्ट सिक्स्टी सेवनच्या अंडर गुन्हा दाखल होतो. आणि प्लस सिव्हिल केस, ही अब्रू नुकसानीची केस जी असते ही सिव्हिल मॅटरमध्ये मरते, ती क्रिमिनलमध्ये मोडत नाही. क्रिमिनल केसेस वेगळ्या आणि जे याच्यामध्ये मी ही जी बदनामी आहे हा दावा चालेल आणि त्या दाव्यामध्ये त्या दोषी आढळल्यानंतर माझी नुकसान भरपाई जी काय मी मागितली आहे कोर्ट त्याच्याप्रमाणे आदेश करेल, ती त्यांनी मला द्यायची, कारण का त्यांनी सोशल मीडियावर हा सगळा प्रकार जाणीवपूर्वक मुद्दामून सोशल क्रिमिनलिटी केलेली आहे हे को मेहरबान कोर्टाच्या समोर तो दावा दाखल केलेला आहे.
आता जेव्हा एखाद्या पद्धतीने अशी नोटीस पाठवली जाते तिथून पुढची नेमकी प्रोसिजर कशी असते, दावा दाखल खटला उभा राहीपर्यंत?
हां, मग आता ही नोटीस गेली, नोटीस दिल्यानंतर त्यांनाही ते त्यांना वकील द्यावा लागेल, त्यांच्या वकील काय त्याच्यावर उत्तर देतात तो विषय असेल, उत्तराशी तर माझं घेणं देणं नाही. आता हा दावा मी जी काही व्हॅल्यू दहा कोटी केली त्याच्यावर तो दावा मी कोर्टामध्ये केस दाखल करते, ती केस माधवी खंडाळकरवर पडते, ती केस मेहरबान कोर्टासमोर चालते. मग साक्ष पुरावे यू आर एल जी यू आर एल असेल त्याच्यानुसार मेहरबान कोर्ट हे सगळी केस त्याच्यानुसार आदेश देतं. म्हणजे त्यांनी जी काही पोस्ट केली त्याच्यावर त्यांना शेवटी एक लक्षात घ्या, आपल्याला न्याय कोण देणार? आरोपी त्यांना केल्यानंतर हे कोर्टामध्ये गेल्याशिवाय होणार नाहीये. त्यामुळे मेहरबान कोर्ट त्याच्यामध्ये केस चालवून आदेश निकाल देतात.
आता नेमकं म्हणजे मुळात हा प्रश्न आहे की आता जेव्हा तुम्ही नोटीस काल पाठवलेली आहे, काल नोटीस अच्छा दोन चार दिवसांपूर्वी तुम्ही नोटीस पाठवलीत, याच्यानंतर कोर्टात केस नेमकी स्टँड कधीपर्यंत होईल?
काल नाही, दोन चार दिवस झाले. आता होईल दाखल. आम्ही केले की लगेच होते. जी प्रोसेसच असते वकिलांची की हे सगळं घेऊन कोर्टामध्ये दाखल करायची, मग कोर्टाचं समन्स त्यांना जाईल. ही प्रक्रिया आहे लिगली. एखाद्याला पहिली नोटीस देऊन, म्हणजे आता समजा ती नोटीस दिल्यानंतर ती कायदेशीर प्रक्रिया आहे, जे वकील आहेत त्यांना माहिती आहे. मग आता त्याच्यामध्ये माधवी खंडाळकर काय करतील, त्यांना एक वकील द्यावा लागेल आणि कोर्टामध्ये ते सिद्ध करावं लागेल मी ती पोस्ट केली केलीच नाही का केली का what ever what त्यांचं जे काय असेल ते.
पण या सगळ्यानंतर ताई खरं तर एक महत्वाचा प्रश्न असा निर्माण होतो की अगदी सुरुवातीपासून तुम्ही असं म्हणत होतात की माधवी खंडाळकरचा बोलवता धणी कोणीतरी वेगळा आहे. मग आता ह्या सगळ्याच्या नंतर पोस्टच्या बदल्यात तुम्ही जी नोटीस पाठवली ती माधवी खंडाळकरांना पाठवली, पण त्यांच्या मागे नेमकं कोणी याचा?
मुळामध्ये माधवी खंडाळकरनी तिच्या अकाउंटवरनं ती पोस्ट केली, त्यामुळं तिला ज्यांनी काही हे दिलेलं आहे किंवा तिचा कोण आका आहे तो पार्ट क्रिमिनल याच्यामध्ये दुसरा येतो, लक्षात घ्या. त्यांच्या त्या माधवी खंडाळकरनी तिच्या अकाउंटवरनं माझी पोस्ट केली, त्यामुळं ती नोटीस आणि त्याच्यात आरोपी तीच राहते. लक्ष उद्या तिने येऊन जरी सांगितलं की मला चाकणकरनी सांगितलं तरी चाकणकरला लिगली त्याच्यामध्ये आरोपी नाही करता येत. ह्या लीगल्स प्रक्रिया असतात. या हे जे काही कायद्याचं शिक्षण घेतलेले आहेत वकील आहेत त्यांनाच कळतं. दहावी आणि बारावी शिकलेल्या लोकांना कायदेशीर प्र म्हणजे इवन ग्रॅज्युएशन वगैरे झालेल्यांना पण नाही या गोष्टी कळत. वकील कशासाठी असतात? त्याच्यासाठीच असतात ना. त्याच्या त्यासाठी तुम्हाला तुमचा वकील देऊन कोर मेहरबान कोर्टासमोर सांगावं लागणार, यावं लागणार आहे. आणि माझं इंटेन्शन तेच आहे की माधवी खंडाळकर सारख्या अनेक महिला आहेत, अनेक पुरुष आहेत की जे सोशल मीडियावर बदनामी करतात, इन्सल्ट करत असतात, ज्यांचा काही संबंध नसतो. सायबर हा लॉ आता ठळक यांनी लोक वापरतायत म्हणल्यावर त्याचे इम्प्लिमेंट पण आणि ते गुन्हे पण दाखल होणं गरजेचं आहे. त्या विकृत लोकांना कायद्याचा जरब बसण्यासाठी ह्या सगळी ही प्रक्रिया, हे गुन्हे दाखल मी केलेले आहेत.
ताई एक शेवटचा प्रश्न आहे, या सगळ्याच्या नंतर नोटीस जरी तुम्ही पाठवलेली असली तरी सुद्धा जी कायदेशीर प्रक्रिया आहे किंवा जी बाजू मांडणं आहे ही बाजू तुम्ही मांडणार आहात स्वतः की आणखी?
मी आहे, माझ्या घरातले सगळे सिनियर वकील आहेत, माझे स्वतः काका एन डी पाटील आहेत, माझे मिस्टर ॲडव्होकेट विजयसिंह ठोंबरे आहेत, माझे बंधू पुष्कर पाटील आहेत, माझे बंधू चेतन पाटील आहेत. घरामध्ये माझ्यासह अनेक, इवन कोर्टामध्ये माझे सिनियर्स आमच्या परिवारातील वकीलमधले आहेत.
त्यांना मी करेल, कुणीही करू शकेल ना. आणि त्यां समोरच्यांना सुद्धा आहेच ना लोकशाहीने अधिकार, त्यांनीही कुणी वकील द्यावा, नाहीतर देतील त्यांना चाकण करता देतील ना एखादा वकील, मग ते होईलच ना, येईलच ना समोर. ते आपल्याला लोकशाहीमध्ये मिळालेल्या स्वातंत्र्याचा गैरफायदा घेऊ नये हे सुद्धा संविधान सांगते. आणि तो जर गैरफायदा घेतला तर असे गुन्हे दाखल होतात, अशा कारवाईला सामोरे जावं लागतं. एवढाच क्लिअर हा मेसेज आहे.
मेसेज.
आणि जर समजा याच्यामध्ये शिक्षा झाली तर म्हणजे राहुल गांधींचा जो विषय मी तुम्हाला सांगते की त्यांनी मोदींना जेव्हा हिनवलं तेव्हा ती केस दाखल झाली. खालच्या कोर्टाने दोन वर्ष काय दीड वर्ष सहा महिने जी काही कायद्याची प्रक्रिया असते त्याच्यानुसार ती शिक्षा ठोठवली. त्याच्यामध्ये राहुल गांधीला खासदारकी जायला लाग द्यावी लागली. म्हणजे असं याच्यातनं कोणी एक्सेप्शन नाही, कायदा सगळ्यांना समान आहे, गोर गरीब श्रीमंत सगळ्यांना.
पण ताई, आणखीन एक महत्वाचा प्रश्न असा की दहा कोटींची ही नोटीस आहे, हे दहा कोटी नेमके कशा पद्धतीने वसूल केले जातात?
हे लक्षात घ्या, मी माझी जी बदनामी केली ती दहा कोटीची कायदेशीर नोटीस पाठवल्यानंतर हा दहा कोटीचा दावा कोर्टासमोर दाखल होतो आणि त्याच्यामध्ये कोर्ट तो दावा चालवतो आणि त्याच्यात निकाल देतो. म्हणजे ही माझी बदनामी केली हे सिद्ध झालं, तो कोर्ट त्यांना ते दहा कोटी माधवी खंडाळकरांनी मला द्यायचे असतात. आलं का तुमच्या लक्षात? माझी जी समाजात माझी जी व्हॅल्यू आहे किंवा जी मान प्रतिष्ठा आहे ती दहा कोटीची आहे. मी माझ्या दहा कोटीच्या याच्यानुसार हे केलेलं आहे. त्याची जी वकील जे काय असेल, जी प्रोसिडिंग असेल, कायदेशीर प्रक्रिया असेल ती सगळी मी राबवणार, म्हणून तर मी दहा कोटीची हे केलेली आहे ना. पण ते दहा कोटी कोर्टाचा निकाल लागल्यानंतर सो जे आरोपी आहेत तो निकाल दिल्यानंतर त्यांना आम्हाला द्यावी लागते, म्हणजे जे ज्यांनी दावा केलेला आहे त्यांना द्यावी लागते. आता मी इथे मग मला द्यावी लागेल.
या सगळ्यात त्यांनी जर आधी पण म्हणजे त्यांनी एक माफीनामा दिला होता, मग तशा पद्धतीचा काही माफीनामा वगैरे त्यांनी दिला तर?
मुळामध्ये लक्षात घ्या की अब्रू नुकसानीच्या केसमध्ये काय असतं की तुम्ही समोरच्यानी माझी अब्रू नुकसानी केल्यानंतर मी कायदेशीर पद्धतीने त्यांना नोटीस पाठवली, त्याच्यामध्ये जर त्यांनी त्यांच्या वकिलांनी त्यांना काही सल्ला दिला की बाबा नाही माफी मागायची, तर हा कोर्टात दा दावा कोर्टात दाखल मी तर करणार, तो त्यांना हे करावा लागेल. त्यांना जर हा दावा कोर्टात नाही हे करायचा असेल, त्यांनी जर तशी लेख लेखी माफी वगैरे मागून मला पाठवली तर मी ठरवणार ना त्या गोष्टीतनं की तो दावा दाखल करायचा का नाही करायचा. हा त्यांचा जो कॉल आहे तो त्यांचे वकील त्यांना ते सल्ले देतीलच. पण ते हा दावा दाखल होऊ नये किंवा त्यांना याच्यातली शिक्षा होऊ नये याच्यासाठी त्यांनी काय सबट्यूज वापरायचे तो त्यांचा अधिकार आहे. ते ते त्याच्यात माफीही मागू शकतात आणि ते त्याच्यात कोर्टामध्ये दाखल केल्यानंतर तिथं तिथं वकील देऊन ती केसही चालवू शकतात. दावा दाखल करणं हा आमचा अधिकार आहे, कारण का त्यांनी आमची बदनामी केली, लक्षात, म्हणजे माझी बदनामी केली.
नक्कीच आपण बघतोय मग या आता सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर दावा दाखल झालेला आहे. कोर्टापुढे ही केस लवकरच स्टँड होईल. तत्पूर्वी MADHAVI KHANDALKAR माफी वगैरे मागतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण जर त्यांनी माफी मागितली नाही तर मात्र हा संपूर्ण अब्रू नुकसानीची जो काही दावा आहे तो कोर्टात चालेल आणि त्यानंतर नेमकं कोर्ट या सगळ्यावर काय म्हणतंय हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.